डेंटिस्ट. त्या दिवशी पतसंस्थेच्या कामासाठी कोल्हापूरला गेलो होतो. मिरजकर तिकटीला आल्या आल्या पाय एकदमच थबकले. एका दवाखान्याच्या बंद दाराकडे पाहत असताना मला बऱ्याच गोष्टी आठवल्या. चार दिवस झाले माझे डोके खूप दुखते आहे. अपर्णा माझी पत्नी मला म्हणाली, डॉक्टरांच्याकडून एखादी गोळी आण जा. मी म्हणालो, अहो चार दिवस झाले मी दररोज पेन किलर खाते, पण काही उपयोग होत नाही. डोळा आणि कान यांच्यामध्ये एकसारखे दुखते आहे. अपर्णा म्हणाली, पित्त वाढलं की डोकं दुखतं, पित्ताची गोळी देऊ का तुला? मी विचारलं. अहो पित्ताची तर गोळी मी दररोजच खाते, अपर्णा म्हणाली. मग आपण असं करू, आज आपण गारगोटीला गोंजारी डॉक्टरांच्याकडे जाऊ, ते एम डी आहेत, काहीतरी उपचार सांगतील. मी म्हणालो. आम्ही गोंजारी डॉक्टरांच्याकडे गेलो. डॉक्टरनी अपर्णाला तपासलं आणि ते म्हणाले, सर डोकेदुखीची खूपच कारणं आहेत. पोट रिकाम असणं, झोप अपुरी होणं, मानसिक तणाव असणं, अवेळी खाणं यामुळं पित्त वाढते आणि डोकं पण दुखते. डॉक्टर साहेब, यापैकी कोणतं कारण असेल असं मला तरी वाटत नाही. मी म्हणालो. सर वरीलपैकी कोणतं कारण नसेल तर तुम्ही डोळ्यांच्या डॉक्टरकडून डोळे तपासून घ्या. नंबर बदलला तरी पण डोकं दुखते. नंबर बदलला असेल तर नवीन चष्मा करून घ्या, डॉक्टर म्हणाले. मला पण ही गोष्ट पटली. आम्ही लगेच कोल्हापूरला गेलो. त्यावेळी आमच्या गावाच्या आसपास डोळ्याचे कोणी डॉक्टर नव्हते. डॉक्टर घोटणेंना दाखवले. त्यांनी डोळ्याचा नंबर काढून दिला. त्याप्रमाणे ऑप्टिशियनकडून चष्मा बनवून घेतला. बदललेला चष्मा अपर्णा दररोज वापरू लागली. चार पाच दिवस असेच गेले. पुन्हा डोकं दुखायला लागलं. डोकं दुखण्याचं ठिकाण तेच, डोळा आणि कान यांच्यामध्ये साधारण एक रुपयाच्या आकारा एवढ्या ठिकाणाला डोकं दुखत होतं. आम्ही दोघं पुन्हा डॉक्टर गोंजारी यांच्याकडे गेलो. डॉक्टरनी वजन, रक्तदाब वगैरे तपासलं. ते म्हणाले, सर मला वाटते मेंदूमध्ये एखादी गाठ असावी किंवा मेंदूला सूज असावी किंवा मेंदूत रक्तस्राव झाला असावा. या तीन कारणांनी पण डोकं दुखते. तेव्हा तुम्ही माझ्या मते एखाद्या न्यूरोलॉजिस्टना दाखवावे. कोल्हापूरमध्ये न्यू माधवा रोडला नंदकुमार जोशी यांचा दवाखाना आहे. त्यांची अपॉइंटमेंट घेतली. त्यांनी जवळजवळ एक तास अपर्णाची मुलाखत घेतली. अनेक प्रश्न विचारले, अनेक कृती करावयास लावल्या. वेगवेगळ्या अँगलनं डोक्याचे बरेच एक्सरे काढले, एक्सरे तपासले.
सर, एक्सरेमध्ये काही दोष नाही, तरीसुद्धा मी एक महिन्याच्या गोळ्या देतोय, एक महिन्यानी परत दाखवायला या, डॉक्टर म्हणाले. महिनाभर गोळ्या खाल्ल्यानंतरही डोकेदुखी थांबली नाही. तेव्हा आम्ही पुन्हा डॉक्टर गोंजारी यांच्याकडे आलो. मॅडम, तुमचे दात बघू, असं म्हणून त्यांनी अपर्णाचे दात तपासले. मॅडम, मला वाटते तुम्ही एखाद्या डेंटिस्टकडे जाऊन या, दात किडले असले तरी डोके दुखते, डॉक्टर म्हणाले. आम्ही शेवटचा पर्याय म्हणून कोल्हापुरातील मिरजकर तिकटीला असणाऱ्या डॉक्टर यशवंत तळवलकर यांच्या दवाखान्याच्या पायरीजवळ आलो. या असे म्हणून हसऱ्या चेहऱ्यानं डॉक्टरनी आमचे स्वागत केले. धारदार नाक, रंग थोडा सावळा, डोक्याला थोडीशीच टक्कल, चेहरा हसतमुख, इनशर्ट केलेले डॉक्टर तळवलकर मला पाहता क्षणीच आवडले. काय सेवा करू आपली? डॉक्टरनी हसत हसतच विचारलं. मी डॉक्टरना माझी ओळख सांगितली आणि अपर्णाचं डोकं दुखतंय म्हणून काय काय उपाय केले ते सगळं सांगितलं. त्यांनी अपर्णाला त्या विशिष्ट खुर्चीत बसायला सांगितलं. लाईट लावली आणि तोंड उघडायला सांगून दातांची तपासणी करायला सुरुवात केली. मॅडम, तुम्ही दातावर अक्षम्य अपराध केलेला आहे. बऱ्याच दाढा किडलेल्या आहेत. रूट कॅनॉल वगैरे शक्य नाही. बऱ्याचशा दाढा डॉक्टरांना दान कराव्या लागतील, डॉक्टर हसत हसत म्हणाले. दाढा काढाव्या लागतील? काही त्रास तर होणार नाही ना? मी काळजीने विचारलं. सर, घाबरू नका, मी आतापर्यंत दोन लाख दात काढले आहेत, डॉक्टर हसत हसत म्हणाले. आज मला एकाद दुसरी दाढ दान करा. तुम्ही मस्त कसाट आईस्क्रीम खा आणि घरी जा. पुन्हा चार दिवसांनी या. त्यांच्या बोलण्यामध्ये मला विनोद बुद्धी जाणवली. साहेब, एक विचारू काय? मी त्यांना विचारले. विचारा की, डॉक्टर हसत हसत म्हणाले. सिने अभिनेते शरद तळवलकर तुमचे कोण? मी डायरेक्ट विचारले. ते माझे काका, मी त्यांचा पुतण्या. तुम्ही कसं काय ओळखलं? डॉक्टरनी हसतच विचारलं. तुमच्या बोलण्यामध्ये बरीचशी विनोद बुद्धी दिसली, आडनाव पण तळवलकर, त्यावरून मी अंदाज केला, मी म्हणालो. बरोबर, शिवाय आमच्या आडनावाला काना मात्रा वेलांटी सुद्धा नाही, डॉक्टर हसत हसत म्हणाले. आणि मग त्यांच्याकडे बऱ्याच वेळा जाणे येणे झाले. डोकेदुखी एकदाची थांबली. म्हणजे किड दाढा किडलेल्या असतील तर डोकं दुखतंय ही गोष्ट नवीन समजली. साहेब, काढल्या तेवढ्या दाढा परत बसवणार ना? मी विचारले. बघूया सर, काय काय करावं लागतंय. नदीवर पूल बांधताना दोन्ही बाजूला आधार घ्यावा लागतोय, तसेच दाढ बसवताना दोन्ही बाजूच्या दाढांचा आधार घ्यावा लागेल, डॉक्टर म्हणाले.
जेवताना काही त्रास होणार नाही ना? मी विचारलं. अहो सर, नवीन पायतान पहिल्यांदा पायाला लागतेच की, म्हणून काही चप्पल वापरायचं बंद करतो आपण? नंतर सवय होती की, डॉक्टर म्हणाले आणि नेहमीच्या स्टाईलने हसले. एके दिवशी ट्रीटमेंट संपल्यानंतर मी थोडा वेळ थांबलो आणि त्यांना म्हणालो, डॉक्टर साहेब, तुमच्या मागं आहार हॉटेल आहे, तिथे मिसळ चांगली मिळते, खाऊया चला. अहो मला पण मिसळ आवडते, पण इथं पेशंट आहेत ना, डॉक्टर म्हणाले. अहो साहेब, पेशंट काय दररोजच असतात की, चला आजच्या दिवस दहा मिनिटं थांबतील ते, असं म्हणून त्यांना मी आहार हॉटेलमध्ये घेऊन गेलो. इथं कांदे पोहे चांगले मिळतात, मिसळ काय आपण दररोज खातोयच की, पोहे घेऊया, डॉक्टर म्हणाले. तुम्ही म्हणाल तसं, असं म्हणून आम्ही आहारमध्ये मिसळ खायची सोडून दोनदा पोहे खाले, चहा प्यालो. मुलगा काय करतोय तुमचा? डॉक्टरनी अचानक विचारलं. डेन्मार्कमध्ये पीएच डी करतोय, मी म्हणालो. जॉबला लागला की पैसे मोजायला मला बोलवा, डॉक्टर हसत हसत म्हणाले. आणि त्या दिवशी पुरता मी त्यांचा निरोप घेतला. नंतर एके दिवशी त्यांनी अपर्णाच्या दातांचे माप घेऊन दातांची कवळी करून दिली. डबी हातात देताना त्यांनी अनेक सूचना दिल्या. सर, हा दागिना सांभाळा, नाजूक आहे, हातातून फरशीवर पडला की फुटणार, वापरून झाल्यावर स्वच्छ धुवून पुसून डबीत घालून ठेवा, तोंड धुताना बाहेर काढून पायरीवर वगैरे ठेवू नका, कावळा झपाटा मारून घेऊन जाईल, वगैरे वगैरे. आम्ही खूप हसलो. आता आमचे डॉक्टर आणि पेशंट एवढेच नाते न उरता मित्रत्वाचे नाते तयार झाले होते. एके दिवशी त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या दवाखान्यात गेलो तर दवाखाना बंद होता. शेजारी मेडिकलमध्ये विचारले तर डॉक्टर साहेबांची तब्येत बरी नाही, त्यामुळे ते आठ दिवस आलेले नाहीत, असं मेडिकलवाल्यांना सांगितलं. मी त्यांना मोबाईलवर फोन केला. फोन पत्नीनं घेतला होता. मी कोण बोलतोय वगैरे सांगितल्यानंतर पत्नी म्हणाली, सर जरा घरी येऊन जा, तुमच्याशी बोलायचं आहे. आम्ही दोघे त्यांच्या घरी गेलो. डॉक्टर साहेब बेडवर झोपले होते. डोक्याला मफलर गुंडाळला होता. पांघरून गळ्यापर्यंत घेतले होते. त्यांची तब्येत खूपच खालावली होती असं जाणवलं मला तरी. मला बघताच ते नेहमीच्या स्टाईलने हसले, पण मला ते हसणं खूपच कृत्रिम वाटलं. काय होते तुम्हाला? मी विचारलं. कुठं काय, काही नाही, डॉक्टर म्हणाले आणि हसले. मला खून करून डॉक्टरच्या मिसेसनी बाहेर बोलावलं. वहिनी, काय झालंय डॉक्टरना? मी बाहेर आल्या आल्या त्यांना स्पष्टच विचारलं. अहो, आता तुमच्यापासून काय लपवायचं, डॉक्टरना ब्लड कॅन्सर झालाय, पण त्यांनीही खूपच मनाला लावून घेतलंय. तुम्ही आलात त्यांना जरा बरं वाटलं.
त्यांच्याशी बोला, विनोद करा, जरा बाहेर फिरायला घेऊन जा, तेवढंच त्यांना बरं वाटेल, वहिनी म्हणाल्या. ठीक आहे, मी म्हणालो. त्यानंतर ज्या ज्यावेळी मी कोल्हापूरला जात असे त्या त्यावेळी त्यांना भेटत असे, गप्पा मारत असे, विनोद सांगत असे, फिरायला बागेत नेत असे. नंतर काही दिवस मला त्यांना डॉक्टरांना भेटता आलं नाही आणि एक दिवशी ती बातमी समजली की डॉक्टर साहेब गेले. डॉक्टरी पेशामध्ये असून सुद्धा नेहमी फ्रेश असणारा, हसतमुख, विनोदी, दातांचे दुखणे विसरायला लावणारा अवलिया निघून गेला. Thank you.